फेरीवाल्यांसाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे नाईटीचं कलेक्शन. ते गावागावात जाऊन आणि शहरात शहरात जाऊन आपला हा व्यवसाय स्टार्ट करू शकता. म्हणजे की जर तुम्ही स्टार्टअप केलं असेल तरी हे कलेक्शन ठेवलं तर अजून तुमचा व्यवसाय जोरात पडेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेगवेगळी कॉन्सेप्ट आणि वेगवेगळी व्हरायटीज तुम्हाला नाईटी मध्ये मिळत असते. पण Ajmera Fashion देत असतं तुम्हाला बल्क वाईज. अहो आपल्याला व्यवसाय करायचा आहे म्हणून सर्व कलेक्शन सेट वाईज घेणं खूप गरजेचं आहे. अशाच काहीतरी कॉन्सेप्ट मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला नाईटी मिळते फक्त 72 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. त्यामध्ये तुम्ही कॉटन, रिऑन, होजरी, लायक्रा अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तुम्ही नाईटीचं कलेक्शन इथून तुम्ही परचेस करू शकता. जसं आपण पहिलं कलेक्शन बघत आहोत तर प्रिंटेड मध्ये खूप सुंदर आणि यामध्ये तुम्हाला जे नेकचं पॅटर्न आहे खूप छानपैकी दिलेला आहे. जसं मी तुम्हाला फेरीचा बिझनेस सांगितला त्या पद्धतीने तुम्ही फेरीवाला बिझनेस मध्ये हे कलेक्शन ऍड करू शकता. या ठिकाणी याच प्रिंट मध्ये तुम्हाला जर अजून कलर ऑप्शन हवे असेल तर तुम्ही कलर ऑप्शन इथून परचेस करू शकता. जसं लायक्रा मटेरियल मध्ये अजून कलेक्शन आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे तर फक्त फ्रंट साइडला आहे, बॅक साइडला सुद्धा तुम्हाला नेकचं पॅटर्न खूप सुंदर मिळून जाणार आहे. ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंटेडचं हे कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळतं. 4, 6, 8चं सेट असतं, त्या पद्धतीने पूर्ण कलेक्शन तुम्हाला परचेस करावं लागतं. लायक्रा मटेरियल झालं, त्यानंतर आपण दुसरं कलेक्शन बघणार आहोत. यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी कॉटन मटेरियल मध्ये ही नाईटी मिळणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे बघत आहात ब्लॅक कलरचं तुम्हाला फॅन्सी बटन पॅटर्न मिळून जाणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सायझेस सुद्धा वेगवेगळे मिळतात. म्हणजे की यामध्ये सायझेस तुम्हाला हवे असेल L, XL, XXL अशा सायझेस हवे असेल तरी तुम्ही इथून परचेस करू शकता. इथे आल्यानंतर काय असतं तुम्हाला प्रॉपर एक सेल्स पर्सन दिला जातो, त्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत सर्व प्रश्नांचं उत्तर विचारू शकता. ही नाईटी तुम्ही बघत आहात खूप सुंदर डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, कॉटन मटेरियल आहे आणि हे मटेरियल असं आहे मंडळी की हे मटेरियल 12ही महिने जास्तीत जास्त सेल आउट होत असतं. आणि नाईटीचा एक असा फायदा आहे की आपण जेव्हा जॉबवरून किंवा कामावरून येत असतो तेव्हा नंतर आपण घरी कम्फर्ट झोनसाठी नाईटी जास्त यूज केली जाते. आणि नाईटीमध्ये कसं असतं ना की एकदम स्वतःला रिलॅक्स फील करू शकतो. यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर तुम्हाला जे आहे डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये ही नाईटी मिळणार आहे आणि दोन बटन पॅटर्न सोबत तुम्हाला ही नाईटी इथे मिळते. जशी तुमची डिमांड असेल तुम्हाला बटन पॅटर्न हवंय, चेन पॅटर्न हवंय, इलॅस्टिकचं पॅटर्न हवंय तरी तुम्ही इथे आल्यानंतर डिमांड करू शकता. अट एवढीच आहे की तुम्हाला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. Ajmera Fashion जे आहे होलसेलमध्ये डील करत असतं. जशी तुम्ही ही नाईटी बघत आहात कॉटन मध्ये आहे, खूप सुंदर तुम्हाला नेक पॅटर्न मिळून जाणार आहे. छोटासा व्ही नेक सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट इथे मिळत असतं. जर तुमच्या एरियामध्ये लाईट कलर किंवा डार्क कलर जे डिमांड करत असेल कस्टमर त्याच पद्धतीने तुम्ही इथे आल्यानंतर तुमच्या सोबत जे सेल्स पर्सन असतात त्यांना तुम्ही सांगू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व गोष्टी डिटेल्स मध्ये सांगितल्या जातात की तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता किंवा व्यवसायात गुंतवणूक किती करू शकता. म्हणजे इथे भरपूर कलेक्शन आहे, भरपूर व्हरायटीज आहे. या ठिकाणी अजून आपण बघूया हेवी कलेक्शन म्हणजे की जवळजवळ 500 ते 1000 रुपयाला सुद्धा नाईटी विकली जाते.
ही नाईटी तुम्ही बघत आहात रिओन मटेरियल मध्ये आहे आणि यामध्ये तुम्हाला साईज प्रॉपर मिळणार आहे. बघा बऱ्याचशा ठिकाणी जी साईज असते XXXL, 4XL size बिलकुल मिळत नाही, पण Ajmera Fashion तुम्हाला साईज सोबत सोबत व्हरायटी सुद्धा देत असतात. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.